करुनी रक्तदान व्हावे पुण्यवान, सत्कर्म असते मोठे मानवा हेची जाण. द्यावे इतरांसी आपले जीवनदान, सर्वात श्रेष्ठ असते रक्तदान. आणि हेच सर्वश्रेष्ठ दान करण्याचं पुण्य नागरिकांच्या पदरी पाडलंय मुंबईतील लालबागच्या राजे फाउंडेशन यांनी. गेल्या बारा वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या कार्याची पताका अभिमानाने फडकवणारी राजे फाउंडेशन ही संस्था समाजात कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक या क्षेत्रात आपली कामगिरी उत्तम रीतीने निभावत आहे. हाच वारसा पुढे चालवून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. हे शिबिर आठ जून दोन हजार पंचवीस रोजी भारतमाता लालबाग येथील सेंटर पॉईंट येथे सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत आयोजित करण्यात आले. या शिबिरात अनेक युवक आणि युवतींनी सक्रिय सहभाग घेतला.
ते चांगलं असतं. सहा सहा महिन्याने जरी केलं, दुसऱ्यांची पण हेल्प होते आणि आपल्या बॉडीसाठी पण चांगलं असतं ब्लड डोनेट केलेलं.
रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तूंनी सन्मानित करण्यात आलं. शिवभक्तांच्या सेवाभावेतून निर्माण झालेला हा उपक्रम विशेषतः नवोदित रक्तदात्यांसाठी प्रेरणादायी ठरला. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर्स आणि तरुणाई यांचा या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. राजे फाउंडेशनचा संपूर्ण परिवार हा उपक्रम राबविण्यासाठी एकजुटीने कार्यरत होता.
अ, इथे अवेलेबल आहे. चौदा वर्षाचा, अ, म्हणजे आत्ता बारावीला येतो, तर त्याला गरज होती त्या टायमाला आणि अ, सुखरूप झालं ते. अ, तिथपासून मी पण एक ठरवलं की ब नाही, आपल्यालासुद्धा रक्तदान करायला लागेल, करायला पाहिजे. आज लोकं सर्व रक्तदान करतात तर आपण का नाही करू? मग तिथपासून मी चालू केलं ते आज तक आहेत. आज अ, राजे फाउंडेशनच्या वतीने आज मला निमंत्रित करण्यात आलं आणि सर्व कार्यक्रमांना आपल्याला इन्व्हिटेशन असतं राजे फाउंडेशनचं. त्याबद्दल राजे फाउंडेशन आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं मी खरंच मनापासून आभार मानतो आणि मी भाग्यवान समजतो की मला इथे येण्याची एक संधी दरवेळी काही ना काही कारणास्तव.
राजे फाउंडेशनबद्दल सांगायचं झालं तर समाजात मुख्यतः तरुण पिढीमध्ये शिवविचार रुजविणे तसेच सामाजिक आणि शैक्षणिक कार्य करणे हे मुख्य उद्दिष्ट संस्थेने डोळ्यासमोर ठेवलंय. संस्थेचे संपूर्ण महाराष्ट्रभर हजारोंच्या संख्येने शिलेदार असून वेळोवेळी या संस्थेमार्फत विद्यार्थी गुणगौरव सोहळा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आदिवासी पाड्यात जाऊन तेथील मुलांना शालेय पुस्तके आणि कपडे वाटप, पूरग्रस्तांना मदत, के ई एम व टाटा रुग्णालयातील रुग्णांना वेळोवेळी फळे वाटप, तसेच दरवर्षी एका किल्ल्यावर संवर्धन आणि वृक्षारोपण या संस्थेकडून करण्यात येते. याही वर्षी त्यांनी हे रक्तदानाचे शिबिर आयोजित करून आपल्या कार्याची वाटचाल पुढे सुरू ठेवली. करुनी दान रक्ताचे ऋण फेडू समाजाचे या संकल्पनेवर आधारित या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी आणि राष्ट्रभक्तीची जाणीव त्यांनी जनमानसात रुजवली आहे.